मंडळी, आजची आपली व्हिडिओ जरा विशेष आहे, कारण ही व्हिडिओ गव्हर्नमेंटच्या डॉक्युमेंटशी रिलेटेड आहे. खूप महत्त्वाचं असं हे डॉक्युमेंट आहे. मित्रांनो, सरकारकडून आपल्याला वेळोवेळी सूचना मिळूनही बरेचसे माझे बांधव असे आहेत की ज्यांनी अजूनही हे काम केलेलं नाहीये आणि हे कसं करायचं आहे हे सुद्धा समजलेलं नाही. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण गव्हर्नमेंटच्या डॉक्युमेंट म्हणजेच आधार आणि पॅन हे दोन खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत आणि हे दोन डॉक्युमेंट्स लिंक कसे करायचे आहेत याची व्हिडिओ आज आपण घेणार आहोत. कारण गव्हर्नमेंटकडून बऱ्याचदा वेळोवेळी सूचना आपल्याला दिलेल्या होत्या, आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट हे आधार आणि पॅन लिंक करायचं होतं, पण तेव्हाही माझ्या बऱ्याचशा बांधवांनी हे केलेलं नाहीये. आता आपल्याला चार्जेस भरावे लागतात, पण ते आधार आणि पॅन लिंक करणं खूप गरजेचं आहे आणि ते कसं करायचं आहे घरी बसून ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, ज्याचं नाव आहे आधार पॅन लिंक प्रोसेस. मित्रांनो, तुम्हाला आधार पॅन लिंक करायचं असेल, ते शिकायचं असेल तर तुम्हाला ही व्हिडिओ पूर्ण बघावी लागणार आहे. कारण बरेचसे माझे बांधव असे असणार आहेत की ज्यांना हां ठीक आहे, मला आता समजलं हे कसं करायचं आहे, आणि अर्धवट व्हिडिओ बघून अर्धवट प्रोसेस करून मी तर पैसे भरले आणि अजूनही माझं पॅन लिंक का झालेलं नाहीये, असे प्रश्नही आपल्याला बऱ्याचदा पडणार आहेत. त्यामुळे ही प्रोसेस फक्त पैसे भरण्यापुरती नाहीये, तर त्याच्या पुढे सुद्धा असणार आहे. त्यामुळे ही पूर्ण व्हिडिओ मला बघायची आहे. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रांना, परिवारजनांनाही आपले व्हिडिओ, आपली लिंक शेअर करा आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला लावा. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपल्याला जायचं आहे गुगलवरती आणि गुगलवरती गेल्यानंतर आपल्याला टाईप करायचं आहे ई फिलिंग. ई फिलिंगच्या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे. मित्रांनो, ई फिलिंग ही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे आणि तिथे जाऊन आपल्याला आधार आणि पॅन लिंक करायचं आहे. मित्रांनो, ई फिलिंगच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर आपल्याला इंटरफेस असा दिसतो, होमपेज असं दिसतं आपल्यासमोर. मित्रांनो, आपण होमपेजवरती गेल्यानंतर वेगवेगळ्या ज्या लिंक्स दिसतात त्यावरती आपल्याला सगळ्यात खाली स्क्रोल करायचं आहे आणि तिथे लिंक आधार स्टेटस यावरती जाऊन क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर आपल्याला पॅन नंबर आणि आधार नंबर विचारला जातो. मित्रांनो, पॅन आणि आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला व्ह्यू लिंक आधार स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, व्ह्यू लिंक आधार स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर लगेचच आपल्याला एक पॉपअप विंडो येते आणि ज्यामध्ये लिहिलेलं असतं pan not link with Aadhaar. पण हे कुणासाठी आहे, तर ज्यांचं पॅन आधारशी लिंक नाही त्यांच्यासाठी ही पॉपअप विंडो येते किंवा हा मेसेज येतो. पण ज्यांचं आधार कार्ड ऑलरेडी लिंक असणार आहे पॅनशी त्यांना हा मेसेज येत नाही. तर मित्रांनो, हा मेसेज तुमच्या समोर जेव्हा येतो तेव्हा तुमचं आधार आणि पॅन लिंक नसतं आणि त्यानंतर आपल्याला आधार आणि पॅन लिंक करायचं आहे. ती प्रोसेस आता आपण व्यवस्थित बघून घेऊयात. मित्रांनो, ही पॉपअप विंडो जेव्हा येते तेव्हा इथे लिंक आधार आहे यावरती सुद्धा आपण क्लिक करू शकतो किंवा आपण डायरेक्टली होमवरती येऊन पुन्हा एकदा लिंक आधार या टॅबवरती क्लिक करू शकतो. आणि त्यानंतर आता प्रोसेस सुरू होते आपले ॲक्च्युअल. इथे गेल्यानंतर परत एकदा आपल्याला ही नोट व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. त्यांनी ते सांगितलेलं आहे 80 वर्षापेक्षा जास्त ज्यांचं वय आहे त्यांना आधार पॅन लिंक करायची गरज नाहीये. त्याचबरोबर state of residence in Assam, Meghalaya, म्हणजे आसाम आणि मेघालय, त्याचबरोबर जम्मू आणि काश्मीरमध्ये राहणाऱ्या लोकांनाही हे लिंक करण्याची आवश्यकता नाही, असं त्यांनी एक नोट दिलेली आहे. ती नोट वाचून झाल्यानंतर आपण इथे लगेचच आपला पॅन नंबर आणि आधार नंबर टाकून व्हॅलिडेट करणार आहोत. मित्रांनो, लगेचच आपल्याला पॉपअप विंडो येते आणि त्यामध्ये आपल्याला काही सूचना आहेत की जसं की तुम्हाला ही जी पेनल्टी आहे ती 1000 रुपये भरावी लागणार आहे वगैरे. या सगळ्या सूचना आपल्याला व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत आणि continue to pay through e pay tax यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, इथे पॅन नंबर टाकायचा आहे, कन्फर्म पॅन करायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकून कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर लगेचच तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्यावरती OTP जातो, तो OTP आपल्याला इथे टाकायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर आपल्याला कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला you have successfully verified through mobile OTP हा मेसेज येतो आणि आपल्याला परत एकदा कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, इथे आल्यानंतर आपल्याला बरेचसे ऑप्शन्स आपल्यासमोर दिसतात. आपल्याला इन्कम टॅक्स म्हणजे पहिलं जे ऑप्शन आहे त्याच्यावरती जाऊन आपल्याला प्रोसीड या बटनवरती क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, जे तुमचं चालू वर्ष आहे म्हणजे 25-26 हे जे चालू वर्ष आहे यावरती क्लिक करायचं आहे. कुठलंही प्रिव्हियस इयर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं नाहीये, आत्ताचं आणि पुढचं वर्ष तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. आणि त्यानंतर इथे अदर रिसिप्ट यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अदर रिसिप्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे खालचे ऑप्शन्स आहेत सब टाईप ऑफ पेमेंट यामध्ये fee of delay in linking pan with Aadhaar यावरती क्लिक करायचं आहे आणि कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, payment gateway including UPI and credit card यावरती आपल्याला जायचं आहे. इथे गेल्यानंतर कंटिन्यू या बटनवरती क्लिक करून इथे गेल्यानंतर पे नाऊ या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर या सर्व टर्म्स अँड कंडिशन्स व्यवस्थित वाचून आपल्याला स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि I agree करून इथे आपला मोबाईल नंबर आणि ईमेल ID देऊन I have understood the terms and condition यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि प्रोसीड या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्यासमोर QR दिसेल, QRने आपल्याला तो पेमेंट करायचा आहे. इथे गेल्यानंतर लगेचच आपल्याला the challan payment is successful असा मेसेज येतो आणि इथे आपली रिसिप्ट जी आहे पैसे भरल्याची ती डाउनलोड करून घ्यायची आहे. मित्रांनो, आता बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की इथे पेमेंट झालेलं आहे आपलं, म्हणजे आपलं आधार आणि पॅन लिंक झालं, असं बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे आणि ते इथपर्यंत येऊन ते काम अर्धवट सोडून देतात. पण तसं नाही आहे, इथूनही पुढे प्रोसेस असते, ती काय असते ते व्यवस्थित काळजीपूर्वक बघा. मित्रांनो, पेमेंटची प्रोसेस झाल्यानंतर एक 2-4 तासांनी परत एकदा आपल्याला ई फिलिंगच्या वेबसाईटवरती यायचं आहे आणि इथे आल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा लिंक आधार या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, लिंक आधारवरती क्लिक केल्यानंतर पॅन नंबर आणि आधार कार्ड नंबर आपल्याला टाकून घ्यायचा आहे इथे आणि इथे गेल्यानंतर व्हॅलिडेट या बटनवरती क्लिक करून लगेचच पॉपअप विंडोमध्ये आपल्याला कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला आपल्या आधारप्रमाणे नाव पूर्ण टाकायचं आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथे आपल्याला दोन ऑप्शन्स दिसत आहेत. मित्रांनो, बरेचसे असे सिनियर सिटीजन्स आहेत किंवा बरेचसे असे लोक आहेत ज्यांच्या आधार कार्डवरती फक्त बर्थ इयर दिसतं, पूर्ण डेट ऑफ बर्थ दिसत नाही. त्यांच्यासाठी हे ऑप्शन आहे, I have only year of birth in Aadhaar card. माझ्या आधार कार्डवरती फक्त माझं बर्थ इयर दिसतं, त्यांनी हे क्लिक करायचं आहे. अदरवाईज सगळ्यांनी I agree to validate my Aadhaar details यावरती जाऊन क्लिक करायचं आहे आणि लिंक आधार या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर लगेचच जो मोबाईल नंबर आपण दिलेला आहे किंवा जो मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक आहे त्यावरती OTP जातो. तो OTP आपल्याला इथे टाकायचा आहे. तो OTP टाकून आपल्याला व्हॅलिडेट करायचा आहे. व्हॅलिडेट केल्यानंतर लगेचच आपल्याला एक पॉपअप विंडो शो होते, ज्यामध्ये लिहिलेलं आहे your Aadhaar PAN linking request has been received and sent for validation. म्हणजे आपली आधार पॅनची जी लिंक रिक्वेस्ट आहे लिंक करण्याची, ती काय झालेली आहे, रिसीव्ह झालेली आहे आणि व्हॅलिडेशनसाठी पाठवण्यात आलेली आहे. आपल्याला इथे ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे. ओके केल्यानंतर ऑटोमॅटिकली आपण ई फिलिंगच्या होम पेजवरती येतो आणि इथे मित्रांनो आपली पूर्ण प्रोसेस कंप्लीट होते. तर ही पूर्ण प्रोसेस तुम्हाला करायची आहे. जर तुम्हाला आधार आणि पॅन लिंक करायचं असेल तर कुणीही व्हिडिओमध्ये स्किप करू नये, पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्यवस्थित आधार पॅन लिंक करा. मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Cloud Marathi.